गुलाबपुरी महाराज पुण्यतिथी तीस हजार भाविकांना महाप्रसाद, एकवीस हजार पुरणपोळीचे वाटप. इंगळकर परिवार व देवगाव नागापूर नागरिकांचा उपक्रम, हजारोंनी घेतला महाप्रसाद. Dhamangaon रेल्वे परिसरात श्रद्धेचा महासोहळा, हजारोंचा जमाव, प्रसादाचे वाटप. गुलाबपुरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त इंगळकर परिवार तसेच देवगाव नागापूर येथील नागरिकांच्या सहकार्याने भव्य महाप्रसादाचे आयोजन आज दोन डिसेंबर मंगळवारी रात्री करण्यात आले. धार्मिक व सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमात पंचवीस ते तीस हजार भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. तसेच खास आकर्षण ठरलेल्या एकवीस हजार पुरणपोळीच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. स्थानिक नागरिक, स्वयंसेवक आणि आयोजकांनी उत्तम व्यवस्थापन करत कार्यक्रम सुरळीत पार पाडला. गुलाबपुरी महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेला हा महाप्रसाद सत्संग, भजन आणि हरिनामाच्या कार्यक्रमांनी आध्यात्मिक रंगत आणणारा ठरला. श्रद्धा, सेवा आणि सामूहिक सहकार्याची भावना जपणारा हा उपक्रम चांगलाच गाजला.
आज गुलाबपुरी महाराजच्या जयंतीनिमित्त आपण जो संकल्प केला होता एकवीस हजार पुरणपोळ्याचा, त्याच्या मागील रहस्य काय आहे तुमचं?
रहस्य असं आहे की मी नेर पिंगळायला गेलो, तिथल्या पुरणपोळी पाहिली, तिथली तिथल्या लोकांचं सहकार्य पाहिलं, त्यात मला असं वाटलं की आमचं देवगाव कुठे मा कुठे मागं राहील. त्यामुळे मी हा संकल्प केला आणि देवगाववासियांनी पूर्ण पूर्णतः तो कार्यक्रम यशस्वी ठरला.
आज गुलाबपुरी महाराजच्या जयंतीनिमित्त पंचवीस ते तीस हजार लोकांनी भंडाऱ्याचा म्हणजे निवेद घेतला, प्रसाद घेतला, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
हां हां दरवर्षीप्रमाणे या यावर्षीसुद्धा गुलाबपुरी महाराजचा कार्यक्रम वाडीवरच राहिलेला आहे. आम्हाला अशी अपेक्षा आहे का पुढल्या वर्षी तीस हजार लोक व्हायचे, त्या हिशोबाने आम्ही तयारी करू. श्री आणि त्यात श्री संत गुलाबपुरी महाराजची इच्छा पण असेल, चरणी प्रार्थना पण करू.
जय करा गुलाबपुरी महाराज. दरवर्षी इंगळकर परिवार आणि देवगाव आणि नागापूर या गावकऱ्याच्या सहकार्याने तुम्ही जो प्रोग्राम घेता, दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुमचा प्रोग्राम फार मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेला आहे. पंचवीस ते तीस हजार लोकांनी भंडारा घेतला आहे आणि एकवीस हजार पुरणपोळ्याचा तुम्ही नैवेद्य दिला आहे. याच्याबद्दल तुमची काय हे आहे, व्यक्तिगत मत आहे?
काहीच नाही. देवगावची आणि नागापूरची यांचं एक मनोगत होतं का जसा नेरपिंगळाईला कार्यक्रम होते बा पुरणपोळीचा, तसा आपल्या देवगावात व्हायला पाहिजे.
त्या कारणानं त्या त्या कारणास्तव देवगाव आणि नागापूरच्या लोकांनी खूप प्रोत्साहित केलं आम्हाला. आणि आमचे जे मित्रमंडळ आहे आणि जे काही मंडळ आपल्या देवस्थानचे मंडळ आहे यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्या कारणास्तव आम्ही हा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वीरित्या ईश्वरचरणी कृपेने खूप पूर्णपणे यशस्वीरित्या प्रा पार पाडले आम्ही.
या सर्वांमध्ये गावकऱ्यांचं अमूल्य योगदान, तसेच तसेच देवगाव
अमूल्य योगदान आणि जे मित्रमंडळ आहे आमचे मेन मेन त्यांचं खूप आशीर्वाद.
तसंच देवगाव नागापूर व इतर गावातील जेवढे कार्यकर्ते बंधू आणि बहिणी यांनी आम्हाला भरपूर मदत केली. येणार म्हणजे आदल्या दोन आदल्या दोन दिवसामध्ये ज्या पुरणपोळ्या आम्ही बनवल्या त्या पुरणपोळ्या बनवण्यामध्ये देवगाव नागापूर तसंच इतर गावकरींनी ज्या ले लेडीज होत्या, महिला होत्या, त्यांनी रात्री दहा वाजेपर्यंत आम्हाला इथे पुरणपोळी करण्यास मदत केली. त्यांच्याच त्यांच्याच सहकार्याने एवढा मोठा कार्यक्रम आम्ही करू शकलो. आणि जेवढे आमचे सगळे कार्यकरी कार्यकर्ते मित्रमंडळी सगळे त्यांनी आम्ही भरभरून सगळ्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि देवगाव नागापूर देवगाव नागापूर देवगाव नागापूर आणि इतर इतर गावकरी सगळ्या पाहुणे मंडळींचे एक मनपूर्वक अभिनंदन आणि सगळ्यांचे स्वागत केले. आमच्याकडून काही आमच्याकडून आणखी काही काही आम आणखी या कार्यक्रमाला कसं वाढवावं याचं पण कोणी सजेशन दिलं तर ते आम्ही ऐकून घेऊ आणि निश्चितच ते ते पुढच्या वर्षी आम्ही ते कार्यरत करू त्यावर.
एक आखरीचं सांगतो, जे पैसा काम नाही करत ते सहकार्यानं खूप काम करते. हातभार ज्याला म्हणतो आपण हातभार, याला खूप महत्त्व दिले जाते. जिथं पैसा काम नाही करत तिथं सहकार्य आणि मित्रमंडळींचा साथ. हे सहकार्य या देवस्थानला खूप लाभलेलं आहे. आणि या गुलाबपुरी महाराज, श्री संत गुलाबपुरी महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो का हे असंच सहकार्य आम्हाला जन्मोजन्मी आणि मिळत राहो. आणि द यांचा असा कार्यक्रम दरवर्षी आमचा पूर्णपणे आणि वाढत राहो आणि यशस्वीरित्या याच्यापेक्षा आणखी जर पुढल्या वर्षी याच्यापेक्षा जर आणखी चांगला कार्यक्रम होत असेल तर आम्ही ते पण प्रयत्न करू. आम्ही आमच्या याने ते ईश्वरचरणी आम्ही एक प्रार्थना करत आहे. बस. जय गुलाबपुरी. जय.